सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्जुनाचं मळप दूर करण्याच्या हेतूने का असेना, परंतु हे आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्याचे सर्वसामान्यांना ज्ञान व्हावं याकरता प्रत्येक संत सांगतात की ओवी तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर काय होईल, तुमचं जे मळप होईल, तुमच्यातलं जे आवरण आहे प्रापंचिक आवरण, ते दूर होईल आणि तुम्हाला मूळ तत्वज्ञानापर्यंत जाता येईल. ज्ञानेश्वरी हे एकमेव असं तत्वज्ञान आहे की या तत्वज्ञानावर बरेचसे लोक एकेका ओळीवर नाही, एकेका शब्दावर पीएच डी करतात. आणि इतका हा महान ग्रंथ असून आपण विदेशांचे तत्वज्ञान वापर वापरत होतो. मग हे ज्ञान दुर्लभ दुर्लभ ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचण्याकरता या संतांची आटापिटा चालला. म्हणून या नामदेव महाराजांनी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्ञानेश्वरी पसरावी म्हणून तीर्थभ्रमण केले. तीर्थाच्या उद्देशाने याप्रमाणे ज्ञानेश्वरी घराघरामध्ये पोहोचवली. आणि त्या ज्ञानेश्वरी घरामध्ये पोहोचवल्यानंतर आपल्याला काय झालं की एक प्रकारचं ज्ञान उत्पन्न झालं. खरं आणि खोटं, गुह्य आणि प्रगट याच्यातला भेद समजला, कठीण आणि सोपे याच्यातला भेद समजला, योग्य तो मार्ग सापडायला सुरुवात झाली. आणि यानंतर मग ह्या ज्ञानेश्वरीमध्ये असंख्य जे संत आहेत हे एकमेकाला जुळत गेले आणि हा वारकरी संप्रदाय मोठा झाला. दहा मिनिटं दिलेले आहेत, सावधान थंड होणार आहे. कसं आहे कार्य, एकदा ओघ सुरू झाला की तो मोठा होतो. मी आणखी एक फक्त एक थोडासा दृष्टांत देतो आपल्या भाषेमध्ये की पहा, एक साधू आणि संतजन ज्याचा चेला हा भ्रमंतीला निघाला होता, जसे हे नामदेवराय आणि हे निघाले, हे निघत असताना त्या साधू आणि एक त्याचा शिष्य लहान, आपण त्याला सेवेकरी म्हणा का काही म्हणा, एक सात आठ वर्षाचा पोरग, आणि ते सोबत भ्रमंती करत असतात. आणि हे भ्रमंती करत असताना ते एका नगरातून जात असताना त्या नगरामध्ये वेदावर चर्चा करण्याकरता वेदवेत्ते मोठमोठे प्रादेशिक वेगवेगळ्या प्रदेशातून एकत्रित झालेले होते आणि त्यांनी वेदावर चिंतन करण्याकरता आपापली मतं मांडण्याकरता एक तो सात दिवसाचा कालावधी नेमलेला होता. आणि त्याच्यामध्ये ते वादविवाद स्पर्धा, आपण आता वादविवाद स्पर्धा म्हणतात पण त्या वादविवाद म्हणायचे, वाद करायचे किंवा वाद एकाने वाद करायचा, त्याने दुसऱ्याचे त्याचं खंडन करायचं, खंडन करला की त्यानंतर तो दुसरा वाद तयार करायचा आणि त्याच्यावर खंडन करायचं, अशा प्रकारे ते ती प्रक्रिया होती. आणि ह्या प्रक्रिया करत असताना त्या साधूच्या लक्षात आलं की हे खरं ज्ञान तर कोणी सांगतच नाही याच्यामध्ये. मग त्यांनी काय सांगितलं की बुवा तुमच्या या याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये मला सुद्धा काहीतरी दहा पंधरा मिनिटं किंवा एक तास वेळ द्यावा बुवा. ते संपूर्ण संयोजक जे होते ते संयोजक काय म्हणायचे की बुवा आता आमची तर सगळं कोरम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ मिळतो की नाही मिळतो या मी पूर्ण सांगू शकत नाही.
पण तरी वेळ मिळाला तर शेवटी सांगू बुवा. मग यांनी ते परवानगी मिळाल्यानंतर यांनी त्या मुलाला एक प्रकारचं एक टिपण लिहून दिलं आणि ते टिपण त्याला वाचायला सांगितलं, पाठ करायला सांगितलं. त्या मुलाने इतकं परफेक्ट पाठ केलं ते हावभाव सहित, म्हणजे त्या मुलाला त्याचं ज्ञान नाही. ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना शाळेमध्ये व्याख्यान देण्याकरता लोकमान्य टिळक म्हणा कुठलाही म्हणा जे विषय असतो त्या विषयावर लिहून देतो घरून आणि त्याच्याकडून पाठ करून घेतो आणि त्याच्याकडून हातवारे वगैरे करून घेतो, असं त्या साधूने व्यवस्थित पाठ करून घेतलं, व्यवस्थित त्याला सात दिवसात ट्रेन केलं आणि त्या सात दिवसामध्ये ट्रेन झाल्यानंतर त्याला त्या सभेमध्ये आणलं आणि त्या सभेमध्ये जे आयोजक होते त्यांना सांगितलं की तुम्ही मला वेळ सांगितली होती की मी तुम्हाला कार्यक्रमानंतर वेळ देईल. हे संपूर्ण वादविवाद संपल्यानंतर सगळ्यांनी आपला आपला भाषा गुंडाळण्यास सुरुवात केली. त्यावेळेस आयोजकांनी सांगितलं एक मिनिट थांबा बुवा, की आपल्याकडे असे असे साधू महंत आलेले आहेत की त्यांनी आपल्याला एक तास मागितलेला होता प्रवचनाकरता. नाही म्हणे आपले सगळे वाद तर आपले संपुष्टात आले आहेत, आपल्याजवळ आता नवीन वाद करण्याकरता काही राहिलेलं शिल्लक नाही, नवीन काय सांगतील बुवा हे. पण त्यांनी विनंती केली की ह्या विनंती आपण मान्य करा बाई, इतका वेळ आपण दिलेलाच आहे, तर एक तास अजून द्यायला काही हरकत नाही. आणि मग त्यांनी त्या साधूला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही एक तास तुम्ही बोला. म्हणजे मी नाही बोलत म्हणे, हा माझा शिष्य बोलेल म्हणे. आणि त्या मुलाने आपल्या व्यासपीठावर बसवलं आणि त्या व्यासपीठावर बसल्यानंतर त्याला लिहून दिलेलं आणि त्याच्याकडून करून घेतलेलं जे होतं ते इतकं सुरेखपणे मांडलं. वेदांचा सगळा सार त्या मुलाने, सात वर्षाच्या मुलाने व्यवस्थित मांडला, हावभाव सहित मांडले आणि ती संपूर्ण सभा मंत्रमुग्ध झाली. वास्तविक पाहिलं त्या मुलाला वेद काय हे सुद्धा माहित नव्हतं, फक्त साधूंनी सांगितलं आणि त्याने
केलं.
केलं. त्याचा परिणाम इतका झाला की ती सभा मंत्रमुग्ध झाली की अरे हे आपल्याला सुचलंच कसं नाही. मग त्यांनी त्या मुलाला अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचले. मग तो मुलगा काय व्हायचा की मला डोक्यावर घेऊन का नाचतात, त्याला काहीच कळत नव्हतं. काय झालं बुवा, ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली आणि हे काय लोक करतायत, मला का डोक्यावर घेतायत आणि का नाचतायत. त्याने फक्त आपलं निबंध पाठ करण्यासारखं पाठ करून सांगितलेलं होतं, फक्त ते साधूलाच माहित होतं. तर हे सगळं फळ त्याला डोक्यावर धरून नाचवणं हे सगळं श्रेय त्या साधूला होतं की त्याची ती वेदवेत्ता होती आणि त्याने सांगितलं म्हणून ते केलं. म्हणून आपण ज्ञानेश्वरी वाचावी. का वाचावी? तर आपल्याला जनाबाई सांगते म्हणून वाचावी. जनाबाई असं फालतूक तर काही सांगणार नाही. लोकांनी आपल्याला ज्ञान व्हावं, आपल्याला मुळातल्या मुळात दगडाला सुद्धा जर ज्ञान प्राप्त होतं तर असं जनाबाईचा विश्वास आहे, मग आपण जनाबाईवर विश्वास ठेवायचा आणि ही ज्ञानेश्वरी वाचावी, एवढंच मला या प्रवचनातून सांगायचं आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.